नमस्कार. मनोरम कविता, कविता संग्रह, कवी श्रीकांत मोरे यातील 18वी कविता आहे ऋतू हिरवा. कितीही पाऊस पडला तरी तुझ्या आणि माझ्या प्रेम कविता पुसल्या जाणार नाहीत. कितीही पाऊस पडला तरी तुझ्या आणि माझ्या प्रेम कविता पुसल्या जाणार नाहीत. कुणी कागदावर लिहिलेल्या कविता फाडून विचार जाणार नाही. कुणीही कागदावर लिहिलेल्या कविता फाडून विचार जाणार नाही. वाट चालत राहा, थांबू नका. वाट चालत राहा, थांबू नका, खाच खळगे दरीत उतरत. वाट चालत राहा, थांबू नका, खाच खळगे दरीत उतरत, तुझ्यापर्यंत येण्यासाठी थांबवू शकणार नाही. तुझ्यापर्यंत येण्यासाठी थांबवू शकणार नाही. वादळाचा जोर वाढला तरी जहाजाला तुझा किनारा गाठण्यासाठी कोणीही मला रोखू शकणार नाही. वादळाचा जोर वाढला तरी जहाजाला तुझा किनारा गाठण्यासाठी कोणीही मला रोखू शकणार नाही. अग्नीचे डोंब उसळून आला तरी अंतर्बाह्य जाळू शकणार नाही. अग्नीचे डोंब उसळून आले तरी अंतर्बाह्य जाळू शकणार नाही. वारे कसेही वाहू द्या, वारे कसेही वाहू द्या, मला अंतर्बाह्य झोंबत असो, ते अंतर्बाह्य शोषण करू शकणार नाही. ते माझे अंतर्बाह्य शोषण करू शकणार नाही. कुणी कितीही म्हणोत, कुणी कितीही म्हणोत, पण एकत्रित चिंब भिजलेले रूप आठवणीतून मनातून जाणार नाहीत. पण एकत्रित चिंब भिजलेले रूप आठवणी मनातून जाणार नाही. ऋतू कोणताही बदल घडवून आणतो. ऋतू कोणताही बदल घडवून आणतो, आपल्या सोबतीला ते मात्र प्रतारणा करणार नाहीत. आपल्या सोबतीला ते मात्र प्रतारणा करणार नाही. आजही जे काही आहे आयुष्यात, आता पुन्हा एकदा हाक दिली. आज जे काही आहे आयुष्यात, आता पुन्हा एकदा हाक दिली तर प्रतिसाद आल्याशिवाय राहणार नाही. प्रतिसाद आल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्या जीवनात पेरलेल्या बियांची, आपण आपल्या जीवनात पेरलेल्या बियांची झाडे उगवल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्या जीवनात पेरलेल्या बियांची झाडे उगवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar. श्रीकांत मोरे यांचा फोन नंबर आहे 7020600024. धन्यवाद.